मराठा आरक्षण जो देणार तो येणार.
काटेकी टक्कर आहे.
पाटलांची आहे.
ते तिरंगी असं म्हणता येणार नाही.
आणि तसलं इथं काय चालत नाही, ते राजू शेट्टींनी जे सांगतील तेच.
काय होऊ शकतं काय सांगता येत नाही.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं विधानसभा विशेष या कार्यक्रमामध्ये. मी आज आलोय तो म्हणजे शिरोळ विधानसभा मतदारसंघ. राजकीयदृष्ट्या प्रचंड हॅपनिंग या मतदारसंघामध्ये आता आपल्याला होताना दिसत आहे. विद्यमान आमदार राजेंद्र यड्रावकर आणि उल्हासदादा पाटील, त्याचबरोबर काँग्रेसचे गणपतराव पाटील अशी ही तिरंगी लढत या मतदारसंघामध्ये होते. आणि आजच्या घडीला इथल्या स्थानिक नागरिकांना काय वाटतं, आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे तख्त या ठिकाणी आहे आणि ह्या शिरोळमध्ये सध्याच्या घडीला काय राजकीय परिस्थिती आहे ते आपण इथं जाणून घेणार आहोत. तर चला काही नागरिकांशी आपण चर्चा करूयात.
तर
काय सध्या राजकीय परिस्थिती शिरोळमध्ये?
राजकीय परिस्थिती काय, यड्रावकर.
यड्रावकर साहेब, कारण काय वाटतं?
कारण त्यांची कामच भरपूर आहेत.
बर.
निधी पण भरपूर आणलाय त्यांनी, त्यामुळं कामाचा तर काय प्रश्न नाहीच आहे त्यांचा, त्यामुळं विजय निश्चित आहे त्यांचा.
हां. हां. बर, काय काय कामं झाले तुमच्या शिरोळमध्ये सध्याला?
शिरोळमध्ये भरपूर गटरीची कामं झालेली आहेत, प्रत्येक समाजाचे हॉलची कामं झालेली आहेत, आमचे संत सेना मंदिरच्या हॉलचं पण काम झालेलं आहे.
हां. हां हां. अच्छा.
त्यामुळं भरपूर अशी कामं झालेली आहेत. त्यामुळं
तिरंगी लढत होती या ठिकाणी.
ते तिरंगी असं म्हणता येणार नाही, पण सगळ्यांच्या वरचढ हे यड्रावकर ठरतील.
हां. जरा जरा या एक मिनिट. काय नाव काय तुमचं?
शिवाजी सुरवशी.
हा, सूर्याजी सुरेश साहेब, काय सध्या कोणाकोणात फाईट आहे?
शिवाजी सुरवशी.
सध्या फाईट कोणाकोणात?
गणपतराव पाटील आणि त्यांच्या दोघांच्याच फाईट होणार.
अच्छा, ओके, धन्यवाद. नमस्कार काका. नमस्कार, काय नाव?
भीमराव महात्मे.
सध्या काय सध्याला परिस्थिती शिरोळमध्ये?
शिरोळमध्ये तिन्ही पण आघाडीवर आहेत.
तिन्ही पण आघाडीवर, म्हणजे चांगली घासून लढाई आहे.
हो होय, काटेकी टक्कर आहे.
अच्छा.
प्रत्येकानं आपापल्या मेहनतीवर पूर्वीच्या मतं मागाय चालू केलेले आहेत.
हां. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे यड्रावकरांनी जरा महायुतीतनं पैसे वगैरे आणून फंड ज्यांचा जास्त आल्यामुळं सगळी कामं गावातली झालेली आहेत.
हां हां.
ते असं आम्हाला वाटतं ते बऱ्यापैकी आहे. त्यानंतर गणपतराव पण आहेत आणि शिरोळचे ulhaspatil हे पण आघाडीवरच आहे.
हां. म्हणजे अपक्ष का निवडणूक लढवताय? जर त्यांनी महायुतीला सपोर्ट बी केलता, पाठिंबा दिलता, फंड आणला होता, अपक्ष काऊन लढताय निवडणूक?
तर अपक्ष लढवतात म्हणजे ते त्यांना माहीत असेल, कारण बहुजन समाजाची इतर मते मिळाव्यासाठी केली असतील त्यांनी, असं आमचा अंदाज आहे.
काय नाव?
काय आनंदा भातमारे.
बर, काय वाटतं सध्याला काय होईल?
कसं आहे, लोकांच्या प्रगतीकडं झुकतं माप आहे.
बर.
ते पाठिंबाचं यांनी काय केलं त्यांनी काय केलं हे काढत बसून उघडण्यापेक्षा आज प्रगतीच्या दिशेनं जो उमेदवार आहे तिकडं जरा झुकतं माप होईल असं मला वाटतं.
हां हां काय सध्या राजकीय परिस्थिती इकडे शिरोळमध्ये?
त्यांना विचारा, आम्ही परगावचं आहे, आम्हाला काय माहीत नाही.
तुम्ही कोणत्या गावचे?
आतनी
हा, कोणता मतदारसंघ?
कर्नाटक काँग्रेस.
काँग्रेस, कर्नाटक काँग्रेस.
हां हां हां.
बर बर. तुम्ही कुठले?
इथलंच आहे.
इथले. काय सध्याला राजकीय परिस्थिती?
राजकीय परिस्थिती काय अजून काय नाही त्याचं काय नाही नाही.
नाही आता काय उद्या 4-5 दिवसावर मतदान आलंय.
होय, जवळ जवळ येईल तसं हे होणार, ज्या त्यावेळेला घडणार.
कोणाची हवा, कोणाची?
जास्त काय अजून काय सांगता येत नाही त्याचं काय.
वारं काय सांगता येत नाही सोडा.
वारं काय अजून काय सांगता येत.
नाही. तुम्ही कुठले काका?
इथलंच आहे मी.
इथले. काय कोणाची हवा वाटतीये?
काय तिरंगी लढत आहे. गावातलेच दोन उमेदवार आहेत.
बर.
त्या एक जयसिंगपूरचा आहे यड्रावकर पाटील, कारखान्याचे चेअरमन आहेत गणपतराव पाटील, shirol नगरीचे माजी आमदार ulhaspatil.
हा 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 तिघांमध्ये लढत आहे.
तिरंगी लढत होणार. मग आता ह्याच्यात मतदार मतदान करण्यावर अवलंबून राहणार, तसं आम्ही काय सांगू शकणार.
हा बरं, आता कोण पुढं कोण वाटतं तुम्हाला प्रचारात? कोणी पुढं कोण आहे प्रचारात?
प्रचार आता तिन्ही पक्षाचा प्रचार जोरदार चालू आहे.
ओके.
हां, ओके, जोरदार चालू आहे, परंतु शेवटी काय जनमताचा कौल आहे, त्यामुळे काय होऊ शकतं काय सांगता येत नाही.
हा बर, काय येऊ शकतं? काय सध्या राजकीय परिस्थिती शिरोळमध्ये?
सो मग तसं काय अजून आम्ही त्या राजकीय क्षेत्राकडे लक्ष दिलेलं नाही. इथनं सुरुवात आहे आमची, त्याच्यामुळे काय बघूया नंतर, अजून दिवस भरपूर आहेत पुढं.
बर. हा बर. तुमचं
हा हो, 4 दिवस अजून काय वेळ, अजून काय आम्ही काढला नाही नाही.
खरं खरं नियोजन असते ते आदल्या दिवशी असते.
त्याच्यामुळे अजून काय त्याच्यावर आम्ही हे केलेलं नाही. काय
बर, प्रचारात कोण पुढे? तुमचं नियोजन आदल्या दिवशीवर येतं.
प्रचारात तसं तिघं पण भारी जायचं, तिघं
तिघं पण भारी.
कमी म्हणून चालणार नाही.
पण भारी आहेत.
हा
कोण कुणाला कमी लेखून चांगला नाही.
बरं, काय प्रचारात मुद्दे काय सध्याला? तुमच्याकडे येत असतील प्रचाराला लोक आता.
या लागलं मराठा आरक्षण आहे, परत कारखान्याचं पण आहे, सगळे तिन्ही पण उमेदवार चांगलेच आहेत.
बर बर, या या. मराठा आरक्षणाचा काय इम्पॅक्ट होईल?
मराठा आरक्षण जो देणार तो येणार,
अच्छा, कोण वाटतं तुम्हाला देईल मराठा आरक्षण?
तो कोणी देऊ दे, जो आश्वासन आता सभेत देईल तो येणार.
अच्छा, मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट आहे.
हां
जरांगे पाटलांचा प्रभाव आहे इकडे.
हां, आहे ना, आहे ना.
अच्छा. आहे, तिरंगी लढत होती इथं सध्या.
अहो सांगालोय काय, मुलीसनी शिक्षण फ्री म्हणताय, नुसतं कागदोपत्रीच म्हणताय हो तुम्ही.
हा
साक्षात कुठं काय आहे मुलीचं? मी आता 1,10,000 फी भरलोय, तुम्ही काय नुसतं कागदोपत्री दाखवायला वे?
बर. नाही, आता घोषणा केली सरकारने.
घोषणा केली की परत आता भरून घेतली की पैसे माझे, अंमलात कुठं आहे?
हा हा
कागदोपत्रावरच आहे हो.
बरोबर.
1,10,000 मी भरून आलोय स्वतः.
हा, पण निवडणुकीत त्याचा परिणाम होईल?
होणार की महागाई तर ती काय सोडून द्या, ती काय विषय नाही.
महागाई. हा हा हा
महागाई होऊ दे, ते काय विषय नाही. परंतु हे कसं आहे, नुसतं आश्वासन देऊन मागं पडणारे नको आहेत, आश्वासन देऊन पूर्ण करणारे पाहिजे.
बर बर. लाडकी बहीण.
लाडकी बहीण काय, लाडकी बहीण बहिणी पैसे बसली, आता बंद होणार की.
हा हा
<laughs> इलेक्शन झालं की बंद होणार की.
हां,
आता सगळ्यांचा पगार थांबवून त्याला द्यायला म्हणलं ती बंदच होणार की. तिकडे तिकडे जावा, तिकडे.
कोण या काका? काका नमस्ते. काय काय सध्या राजकीय परिस्थिती इकडे?
चांगले आहे की.
चांगली आहे.
हां, धनाजी पाटील,
काय नाव तुमचं? बर, कोणता मतदारसंघ?
shirol मतदारसंघ.
शिरोळ.
हां,
काय कोणाचं हवा कोणाची वाटते सध्याला?
हवा पाटलांची आहे.
कोणत्या पाटलांची?
तीन पाटील आहे, त्यातले कुठले पाटील बघा.
तुम्हाला काय वाटतं कोणत्या पाटलाची हवा आहे सध्याला जास्त?
गणपत दादांची.
गणपत दादा.
हां,
कसं काय? का म्हणजे काय कारण काय?
कसं का म्हणजे कारखाना परिसर आहे, त्यांचं काम आहे, शेतीसाठी काम केलं आहे त्यांनी.
बर, शेतीसाठी काम केलंय.
होय,
काय जसं काय काम केलं त्यांनी शेतीसाठी?
शेतीचा हे क्षारपट जमीन सुधारणा केल्या, 101 जमीन सुधारणा केल्या त्यांनी.
सुधारणा केली आहे.
होय, त्यांच्या वडिलांचं श्रेय आहे सारे पाटलांचं.
मग काय पण सारे पाटलांचं. बर बर.
कामगार 400-500 कामगार जगवल्या त्यांनी आपल्या भागातले आमच्या.
हां हां हां. त्याचा काय परिणाम होईल निवडणुकीत?
होणार की.
हां. तिरंगी लढतीत कोणाला फायदा होईल?
कुठे इथं आपल्या तरंगी इथं दुरंगीच आहे, तरंगी नाही इथं, दुरंगीच
हां, दोरंगी. यड्रावकर वर्सेस पाटील.
आहे. पाटील म्हणून सांगितले की.
हां, नाही तिन्ही पाटील आता त्यात.
हां, पण एक पाटील येत नाही, दोन पाटलाच होणार.
हां
मग तसे 11-12 असतील, पण दुरंगीच लढत आहे.
हां हां. काय कसा प्रचार जोरदार चालू आहे सगळ्यांचा?
परिचय सगळ्यांचा चांगला आहे.
ते काही जण बसले तर आपण बोलूया त्यांच्याशी. नमस्कार बाबा. नमस्कार. काय सध्याला राजकीय परिस्थिती, कोणाची हवा काय आहे मतदारसंघात, कोणाची हवा आहे सध्याला चालू?
गणपतराव.
नमस्कार दादा.
नमस्ते नमस्ते.
काय नाव?
प्रतीक धर्माधिकारी.
बर बर. काय सध्या राजकीय परिस्थिती शिरोळमध्ये?
राजकीय आता तुम्ही बघायला की कोणी एक नंबरला आहे. आमच्यापेक्षा जास्त तुम्ही रिपोर्टर आहे, तुम्हाला माहिती आहे.
तेच आता जरा.
तालुक्या फिरून बघितला तर गणपतदादांचं वातावरण एक नंबरला आहे. पहिल्यापासूनच आघाडीवर आहेत, आता पण आघाडीवर आहेत आणि शेवटपर्यंत आघाडीवर राहणार आहेत.
अच्छा, आम्ही आता बघतोय तर जरा मार्केटमध्ये संमिश्र प्रतिसाद दिसला आम्हाला.
काय संमिश्र तुम्हाला काय डाऊट आहे आम्हाला पण सांगा, आम्ही त्यांना <laughs> ते तुमचा डाऊट आम्ही खोडून काढतो.
हां, अच्छा, तुम्ही गणपतांचे कार्यकर्ते का?
होय होय, 100%.
अच्छा अच्छा, ओके. म्हणून ते आम्हाला सांगू लागले तिथून की या कोपऱ्यात जा म्हणून तुम्ही.
नाही, ऑफिस आहे ना इथं, ऑफिस आहे.
अच्छा अच्छा, इथं ऑफिस आहे. काय सध्या कसं वाटतं तुम्हाला वातावरण एकंदरीत?
काय एक एक नंबर वातावरण आहे. सगळे कार्यकर्ते, जनता, गोरगरीब जनता दादांच्या मागं आहे.
हां, ओके.
आणि काय 100% त्यांना निवडून येण्याचे चान्सेस 100% आहेत.
हम्म.
आणि काय दादा आमदार झाले जमा आहे.
काय नाव तुमचं?
साजिद अत्तार, shirol.
बरं, काय सध्याला राजकीय परिस्थिती वाटते शिरोळमध्ये?
शिरोळमध्ये आता स्वाभिमानी शेतकरी संघर्ष पर्याय आहे.
अच्छा.
अच्छा, उल्हासदादांचं वारं जोरात आहे, काय अडचण नाही.
हां,
शेतकऱ्यांनी या इलेक्शन हातात घेतल्या, त्यामुळे काय अडचण नाही.
बरं. दोन्ही तिन्ही शेतकरी नेते सध्याला लढताय इलेक्शन.
नाही, शेतकरी नेते नाही बाई, उल्हासदादाही शेतकरी नेते आहेत, त्यामुळे राहुल शेट्टींच्या मागं आणि उल्हासदादांच्या मागं जनता 100% राहणार.
हां,
काय अडचण
ओके. तर ते आधी उद्धव ठाकरेंसोबत राहिले, अचानकपणे परत स्वाभिमानीत गेले, त्याबद्दल काय?
नाही नाही, तसलं इथं काय चालत नाही. ते राहुल शेट्टींनी जे सांगतील तेच, त्यामुळे काय अडचण नाही.
अच्छा, ओके. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
काय नाव? काय नाव?
सुरेश लक्ष्मण माने.
बर बर, काय सध्या राजकीय परिस्थिती शिरोळमध्ये?
राजकीय परिस्थिती आता चांगली आहे.
बर.
आता या भावी आमदार हे गणपतदादा होतील असा आमचा अंदाज आहे.
हां,
कारण की आता काय नवीन नवीन उमेदवार आहे.
काय कारण वाटतं मला यामागं? हां.
आतापर्यंत त्यांनी कारखान्यामार्फत म्हणा, शारपट जमिनीमार्फत चांगलं काम केले.
हम्म. हां.
त्यानंतर ह्यापुढे त्यांनी आश्वासन पण चांगले दिले आहेत आपल्याला.
हम्म. हम्म.
ऊस सोडून त्यांनी म्हणा, बीट म्हणा, आपल्या इथं महापुरामुळे महापूर आला आहे, महापुरामुळे ऊस खराब झाला आहे.
हम्म. हां. बर.
त्यांचं मत काय आहे, आता बीट बनवा करा आणि त्यानंतर उत्पादन दुसरं घ्या.
हां. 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 हां.
त्यांनी शेतकरी त्यांचा कारखाना स्वतः त्यांनी चेअरमन असताना सुद्धा शेतकऱ्यांनी त्यांनी सांगाल्यात आता बीट लावा, म्हणजे ऊस राहून त्यांना शेतकऱ्यांचा फायदा करण्याचं फायद्याचं त्यांनी बोलाल्यात,
हम्म. हम्म. हां. अच्छा, म्हणजे शेतीसाठी चांगलं काम करतात लोक.
चांगलं काम करल्यात. आणि शारपट झालेली जमीन त्यांनी चांगली करण्याचा प्रयत्न त्यांचा चांगला आहे.
ओके.
म्हणजे कुणी आता त्यांनी आपल्या बँकेतून कर्ज दिले, त्यांनी कर्ज देऊन आपली शेती आपली चांगली करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी आता आता आणि चार पाच आश्वासन त्यांनी चांगले दिले आहेत, आपले रोजगार आम्ही रोजगार मिळवून देणार असं म्हणतात.
हां.
बघू आता मग त्यांचं आम्हाला वाढतंय, आमदार त्यांनी व्हाव, आमच्याकडून त्यांना प्रतिसाद आहे आमचा.
हम्म. ओके, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
आपण कुठं ओके ओके चला.
राजकीय परिस्थिती शिरोळमध्ये?
काय आता येणार तर पाटीलच येणार.
<laughs> तिन्ही पण पाटील आहे, कोणते पाटील येणार?
तिन्हीतलं एक पाटील येणार कोणतरी.
तिन्हीतले वाटत. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पाटलाची हवा जास्त आहे आता?
गावात तर काय आता तसं यड्रावकरांची पण आहे, गणपतदादांची पण आहे आणि उल्हासदादांची पण आहे.
अच्छा.